कायदेशीर लढाई चालली आहे, चालू दे. माझ्यासारख्या माणसाला याच्यामध्ये कॉर्नर करून काय होणार आहे? मी ह्याच्यामध्ये काय प्रकाश पाडू शकतो सांगा मला.
नाही, तुम्ही ट्रस्टच्या वतीनं आलात ना?
ट्रस्टच्या वतीनं आज फक्त ते एक इन्स्पेक्शन आहे जागेचं, त्याच्यासाठी चॅरिटी कमिशनरच्या आदेशाप्रमाणे हजर राहिलो. बाकी या विषयाशी याच्याशी काही त्याच्यावर मंतव्य करावं असं नाही आहे ना. तेव्हा समजून सांगा तुमच्या लोकांना. मला तुम्हाला विनंती करायची आहे की जे चाललंय ते तुमच्या ह्याच्याने चालू दे. माझ्यासारख्या याला काहीतरी बोलायला लावणं हे जेव्हा मला शक्य नाही आहे तेव्हा ते काय निष्पन्न होणार?
नाही साहेब, आमची विनंती एवढीच आहे, चकोरदर्शींच्या बरोबर आम्हाला फोनवर बोलायचं आहे.
ते शेट्टी साहेब,
आमच्या आमच्या मंदिरावर, मूर्तीवर तुम्ही कर्ज काढलाय, त्याच्याबद्दल आमच्या धर्मियांच्या सगळ्यांच्या भावना दुखावल्यात. तुम्ही हे जोपर्यंत समोर येऊन ह्याची क्षमा मागत नाही. हे बघा, इथं जे ट्रस्टी आले त्यांचा तब्येतीचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. मी त्यांना एवढंच म्हणतोय, तुम्ही मध्ये पडू नका ना, तुम्ही का टेन्शन घेताय? तुम्ही आम्हाला फक्त फोन जोडून द्या.
फोन जोडून द्या ना, काय फरक पडतोय?
अहो सगळ्यांकडे फोन नंबर आहे.
फोन आमचा उचलत नाही ते.
शेट्टी साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही समजू शकाल सिच्युएशन. नाही, तुम्ही समजू शकाल सिच्युएशन. ट्रस्टी आणि मॅनेजिंग ट्रस्टी याच्यामध्ये मला खरोखरी असं बोलणं हे रास्त नाही होणार, म्हणून मी यांना विनंती करतोय की तुमचं चाललेलं आहे, कायदेशीर चाललेलं आहे, ॲजिटेशन चाललेलं आहे, ते चालू दे. मी फक्त एका पर्टिक्युलर पर्पजसाठी आलेलो आहे, तेवढं मला करून जाऊ दे, विषय संपला ह्याच्यामध्ये.
फोन करा त्यांना, चकोर जोशींना फोन करा आणि इथली स्थिती काय आहे ते सांगा.
हां, मी त्यांना नंबर देतो, त्यांना नंबर
उचलत नाही आमचा, उचलत नाही
नंबर नाही आमचा, उचलत नाहीत.
उचलत नाही तर काय करणार?
आपण लावा ना फोन, लावा ना.
नंबर आहे.
मी लावून द्यायचा प्रयत्न करतो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे.
कधीच उचलत नाही.
हां,
हो, लावून देतो.
एक काम करा, ते बाकीचे भक्त राहू दे, महाराजांची तर जोडून द्या.
बर. हां,
महाराज काय महाराजांच्या पेक्षा मोठे आहेत का ते ट्रस्टी? ते महाराजांच्यावर बोलू द्या. महाराजांवर
नाही, यांना मी हे करतो आत्ता, प्रयत्न करतो, यांना पाटीलना देतो लावून, बघूया.
ठीक आहे, लावून
हां, त्यांना सांगा सर.
नाही साहेब, खरं आमची जोपर्यंत त्यांनी समाजाची माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही दारातनं उठणार नाही.
गोंधळ नको, गोंधळ
बोला तरी एकदा, काय फरक पडतोय?
हा, ठीक.
नाही.